शिवसेना उबाठाचे अध्यक्ष उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची काल भेट झाली. राज यांनी उद्धव यांच्या मातोश्री या निवासस्थानी जाऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. राज तब्बल 13 वर्षांनी मातोश्रीची पायरी चढले. उद्धव ठाकरेंचा काल 65वा वाढदिवस होता. या दोन नेत्यांच्या भेटीनं मनोमिलनाच्या चर्चांना आणखी बळ मिळालं आहे. 5 जुलैला मुंबईत विजयी मेळाव्यात ठाकरे बंधू एकत्र आले होते. त्यानंतर आता राज यांनी उद्धव यांची भेट मातोश्रीवर जाऊन वाढदिवसानिमित्त घेतल्यानं दोन बंधूंमधील दुरावा कमी झाल्याची चर्चा आहे. ठाकरे बंधूंच्या एकत्रित भेटीगाठी पाहता शिवसेना उबाठा आणि मनसे यांच्या युतीच्या शक्यता वाढल्या आहेत. याचा सर्वाधिक परिणाम मुंबई, ठाणे, नवी मुंबई या भागात दिसू शकतो. मुंबई महानगर परिसरात शिवसेना उबाठा आणि मनसेची ताकद आहे. मनसेच्या स्थापनेमुळे शिवसेनेला या भागात फटका बसत आला आहे, पण आता दोन्ही पक्ष सोबत येण्याची शक्यता वाढल्यानं महायुतीची चिंता वाढली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षानं MMR भागात सर्वेक्षण केलं आहे. सर्वेमधून काय समोर आलं आहे तेच बघूया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, आपण पाहतात Vishaych Khas. तर मंडळी, उद्धव आणि राज ठाकरे यांच्या पक्षाची युती झाल्यास त्याचा मोठा परिणाम दिसेल असं भाजपचा सर्वे सांगतो. भाजप जनमताचा कानोसा घेण्यासाठी दर 15 दिवसांनी सर्वेक्षण करत असतं. त्यातील सर्वात ताज्या सर्वेनुसार ठाकरे बंधू एकत्र आल्यास त्यांना तब्बल 52% मतं मिळू शकतात. त्यामुळे महायुतीला फटका बसू शकतो. याचा अर्थ ठाकरे बंधूंची युती झाल्यास मुंबई महापालिका जिंकण्याचं भाजपचं अनेक वर्षापासूनचं स्वप्न अधुरं राहू शकतं. तर मित्रांनो, सरळ सरळ या सर्वेमधून असं समोर आलेलं आहे की जर ठाकरे बंधू एकत्र आले तर मुंबई महापालिकेमध्ये ठाकरे बंधूंची सत्ता येऊ शकते. यावर तुमचं मत काय ते कमेंट करून जरूर सांगा.